खालापूर तालुक्यातील जांभवली बुद्ध विहार या ठिकाणी ऑल इंडिया पँथर सेना यांची नुकतीच उत्तर रायगड जिल्हा कार्यकारिणीची नियुक्तीपत्र देऊन कार्यकर्त्यांना सभा संपन्न झाली. यावेळी नियुक्तीपत्र देण्यात आले. रायगड जिल्हा उत्तर रायगड अध्यक्ष मंगेशभाई सावंत यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न करण्यात आलं. यावेळी कर्जत तालुका अध्यक्ष मारुती जाधव, पनवेल तालुका अध्यक्ष सचिन कांबळे, खालापूर तालुका अध्यक्ष विलास कांबळे, कर्जत तालुका अध्यक्ष कर्ज सचिव रमाकांत सोनावणे, पनवेल तालुका उपाध्यक्ष हनुमंत गांधळे, पनवेल तालुका संपर्क प्रमुख अंकुश कोकाटे, खालापूर तालुका संघटक जितेंद्र गायकवाड, खालापूर तालुका सचिव हेमंत खैरे व रायगड जिल्हा सल्लागार कायदेशीर वकील म्हणून मयूर कांबळे व राजू साळवी रसायन विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या लोकांच्या नियुक्ती देण्यात आल्या व मंगेशभाई सावंत यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की आपण दीपक ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशाने आपण आता उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय व अन्यायाला वाचा व संघर्ष करण्याची भूमिका आपण सज्ज व्हा व खेडोपाड्यामध्ये जाऊन आपण नव्याने टीम आपली तयार करू आणि अशा प्रकारे आवाहन करत त्यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की सर्व पदाधिकारी यांना माझं सांगणं आहे थोडक्यामध्ये की संघटना आपली जी आहे ती कशा प्रकारे वाढवता येईल ते प्रत्येक तालुका ज्या अध्यक्ष आहेत, पनवेल तालुका, कर्जत तालुका, खालापूर तालुका, खोपोली शहर कार्यकारिणी यांना सर्वांना एकत्रित करून त्यांना मी सांगू इच्छितो की संघटना आपली कशा प्रकारे वाढवता येईल आणि सर्व समाज बांधव, इथे जातीचा विषय येत नाहीये, कोणत्याही जातीचा समाजाचा माणूस असेल तो आपल्या संघटनेसाठी आणि तो आपलाच माणूस आहे. या दृष्टिकोनातून आपण जी संघटना चाललेली आहे या ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार साहेब यांच्या माध्यमातून जी संघटना आहे आपल्या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये ही कशी वाढवता येईल हे सर्व कार्यकर्ते आपले लक्ष घालतील या संघटनेमध्ये आणि कशी संघटना अजून बळकट करता येईल अशी मी त्यांच्याकडून आशा बाळगतो.
धन्यवाद.